ते परभणी वर काहून आली तुम्ही? नाही हो, मग त्याला बोली नाही ना. हो, त्यांना माहिती
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीमध्ये आलेला आहे. तालुका परभणी, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. परभणीचा हा खंडोबा म्हैस बाजार आहे. दर हप्त्याला मित्रांनो या ठिकाणी खूप चांगला बाजार भरतो. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी टॉप क्वालिटीच्या म्हशी येतात. तर मित्रांनो हे बाजार जाफर म्हशीसाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर पाहूया मित्रांनो क- कोण्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण म्हशीची किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवतो. व्यापाऱ्याच्या पण अं, शेडमध्ये दावणीला खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर सुरुवात करतो मित्रांनो इथून. शेतकऱ्याच्या संपूर्ण म्हशी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. तर पाहूया मित्रांनो, एक नंबर म्हशी आलेले आहेत. दाखवतो तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो एकाच व्हिडिओमध्ये.
तळणी.
तळणी का? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एक नंबर मुरा जातीची मै- शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अं, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये मित्रांनो म्हैस आहे. समोर घ्या. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता, मोठ्या मापाची म- मुरा मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे समोर. तर अं, काय सांगली ही किंमत त्याची? दीड लाख रुपये किंमत सांगेल. दुधाची गॅरंटी काय? एका टायमाला का दोन टायमाला चौदा लिटर प्लस. किती वितान असं नाही?
पाचव्या.
पाचव्या वितान आहे मित्रांनो. आता किती दिवस घेऊन विलायला?
हा, आता पाच दिवस, चार पाच दिवस.
आता किती दिवस घेऊन विलायला? पाच दिवस घेईन का? तर चौदा लिटर पक्की गॅरंटी, मायांगा साडे संपूर्ण गॅरंटी.
पक्की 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 सगळी गॅरंटी, Total guarantee.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
दिग्रस कराळे.
तुमचा फोन नंबर सांगा
शहाऐंशी ट्रिपल झिरो चौसष्ट सत्तर तीन.
एकदा पुन्हा सांगा.
शहाऐंशी ट्रिपल झिरो चौसष्ट सत्तर तीन.
हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर अं, दादा व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर एक नंबर अं, म्हैस आहे मित्रांनो, चौदा लिटर प्लस झालेली आहे. अं, दुधाची पक्की गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कराड दिग्रस म्हणून एक गाव आहे, ते गावच्या शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. काय म्हणली हो किंमत? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. ही पण मुरामध्ये येते. अं, किती दुधाची गॅरंटी काय? चौदा लिटर ही पण मित्रांनो, ही पण चौदा लिटर प्लस झालेली आहे. आता किती दिवस घेऊन विलायला? वीस दिवस घेईन मित्रांनो. तर एक नंबर क्वालिटीच्या मित्रांनो म्हशी आणलेल्या आहेत. कराड डिग्रस म्हणून एक गाव आहे, ते गावच्या शेतकऱ्याच्या मित्रांनो म्हशी आहेत. आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. अं, एका शेतकऱ्याच्या मित्रांनो दोन्ही पण म्हशी आहेत. न फोन नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, त्यांचा नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाऊस अं, सकाळपासून चालू आहे. तर अं, पावसामध्ये मी खूप चांगल्या क्वालिटी शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता जापा जातीची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. खाली वासरू आहे, काय काय व्हायचं खाली? हा खाली आहे का? तर अं, काय म्हणली किंमत म्हशीची?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगेल. तर किती वितान असणार आता ही? किती विलेली आहे?
चार
चारदा विलेली आहे का? दुधाची गॅरंटी काय?
दुधाची गॅरंटी आहे, आपण आता पिळली नाही.
आता काढली ना तुम्ही, इली काढलीच ना दूध?
आता घेतली का तुम्ही?
हा, आधी घेतलेली आहे. एक वर्ष झाली, एक वर्ष.
हा हा पार्टी घेतली होती का?
पाल्टी घेतली होती.
फोन नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसाठ एकोणनव्वद सॉरी एकोणनव्वद शेहेचाळीस सदतीस.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसाठ ते एकदा पुन्हा सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणनव्वद शेहेचाळीस सदतीस.
हा तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर म्हैस आहे, हा, जाफरमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, शेतकरी आहेत. तर मित्रांनो शेतकऱ्याच्या खूप मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत, जाफर मुरामध्ये आलेल्या आहेत. तर समोर पाहू शकता मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे. अं, काय ह्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. अं, विलेली म्हैस आहे मित्रांनो ही. दादा हिच्या खाली काय वगैरे आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय?
हो, सहा सहा.
सहा सहा लिटर, दोन टायमाचं बारा लिटर. तर किती वितान असणार दादा ही?
ही आता तिसरे नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
कानखेड.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न पंचावन्न बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न
नव्याण्णव बावीस पंचावन्न बेचाळीस अठ्ठावन्न. दादा किंमत किती म्हणला?
एक साठ.
कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो एक लाख साठ एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायची आहे. चौदा लिटर ना? बारा लिटर प बारा लिटर दुधाची गॅरंटी आहे पक्की मित्रांनो. कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो, विलेली म्हैस आहे. मित्रांनो पाहू शकता रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे खूप चिखल झालेला आहे. तुम्हाला का जास्त म्हशी मी शेतकऱ्या सोडून दाखवत नाही, पाठीमाग अडलची क्वालिटी आणि समोर दाखवत आहो. काकाने मित्रांनो दोन म्हशी आणलेल्या आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, अडलची क्वालिटी एक नंबर आहे. काय सांगली याची किंमत काय का?
तिचे एकतीस.
मित्रांनो एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायला तर जाफर जातीमध्ये मित्रांनो ही म्हैस आहे. ती क्वालिटी तुमच्या समोर आहे. किती दिवसांना लागलेली आहे आता?
नाही, येली आता.
दूध काय चालू आहे आता?
कालच येली, कालच येली.
काल विलेली आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे?
रोज काय तीन तीन आहे सध्या.
तीन तीन लिटर का?
चिकच आहे ना.
ठीक आहे का?
हम्म.
मग सहा लिटर देईल का आता सध्या एका टायमाला?
हो. नाही, एका टायमाला तीन लिटर.
एका टायमाला तीन लिटर कच्चं दूध चालू आहे मित्रांनो. म्हणजे दुसऱ्याचं काळी विलेली आहे, कच्चं दूध चालू आहे.
कालच येली आहे ना.
सहा लिटर झाले. तुमचं गाव कोणते म्हणले?
देऊळगाव.
फोन नंबर सांगा तुमचा.
सांग रे मला नाही.
सांगा दादा.
सत्तर त्र्याऐंशी त्रेचाळीस सदुसष्ट झिरो आठ.
सत्तर त्र्याऐंशी. तर किंमत थोडी कमी जास्त होईल याची. याची काय म्हणली किंमत?
ही एक साठ.
एक लाख साठ हजार का? हा, किती वितान असं आता ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. दूध काय चालू होईल आता?
तिला चार चार चालूच आहे, चिकावच आहे.
चिकावर मित्रांनो चार सहा लिटर दूध चालू आहे. आठ लिटर प्लस प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना काका?
होय ना, होय.
फोन नंबर सांगा दादा एकदा पुन्हा.
सत्तर त्र्याऐंशी त्रेचाळीस सदुसष्ट झिरो आठ सदुसष्ट झिरो आठ.
सत्तर त्र्याऐंशी त्रेचाळीस सदो सदोतीस सदुसष्ट झिरो आठ. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर दोन्ही पण म्हशी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. पाऊस मित्रांनो रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे तरी पण खूप चांगल्या क्वालिटीचा म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला आहे आजचा. समोर पाहू शकता. काय सांगली किंमत तिची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल. तर किती वितान वितान असणार आता ही?
हा, एकदा.
किती विलेली आहे? एकदा विलेली आहे का? दुसऱ्या वितान आहे आता?
हो.
आता विलेली आहे का गाभण आहे?
नाही नाही, येईल तेव्हा.
वासुर आहे का? काय खा तिच्या खाली?
हे हे वा.
वगैरे आहे. अं, दूध काय चालू होईल आता? नऊ लिटर दोन टायमाचं ना? दोन दोन टायमाचे मित्रांनो नऊ लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. शेतकऱ्याच्या म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
करडगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही माझ्या.
नाही का?
फोन नाही.
सांगा दादा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव छप्पन पंचेचाळीस चोवीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव. ठीक आहे. तर मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे, तरी पण आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे, काय प्रॉब्लेम नाही. तरी तुम्हाला मी संपूर्ण म्हैस बाजाराचं म- संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे सुरुवातीला मी दाखवणार आहे. नंतर व्यापाऱ्याच्या पण दावणीला मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. समोर पाहू शकता मित्रांनो, गिर गिरमध्ये ब- वगैरे आलेली आहे मित्रांनो आपल्या अं, बाजारामध्ये पाहू शकता खंडोबा. घ्या इकडे घ्या. प्युअर गिर जातीची मित्रांनो वगैरे आलेली आहे आपल्या अं, खंडोबा मै अं, म्हैस बाजारामध्ये. तर पाहूया काय किंमत सांगतात.
हा, एक लाख रुपये.
किंमत काय सांगली हो काकाची? एक लाख रुपये किंमत सांगायली. आता कि गाभण आहे का?
हा,
किती महिने लागलेली आहे? आता वेळ झाली का?
यायला झाली.
हा, किती दिवस घेईन?
दहा दिवस.
दहा दिवस घेईन मित्रांनो, आ- आठ दहा दिवस घेईन. आणि पहिल्या वितान आहे ना?
हा.
पहिल्या वितान मित्रांनो म्हैस आहे. अं, पाहू शकतो वगैरे आहे. प्युअर गिरमध्ये येते. अं, दहा ते आठ दिवस विलायला घेईन. एक लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. तर गाव कोणतं आहे तुमचा? कामठाणा का? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा काका.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोपन्न सत्त्याण्णव चौतीस सत्त्याण्णव चौतीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोपन्न सत्त्याण्णव चौतीस. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता बाजार खूप चांगला भरलेला आहे. सकाळ रात्रीपासून पाऊस चालू असले तरी पण शेतकऱ्याच्या म- परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये म्हशी घेऊन आलेले आहेत. टॉप क्वालिटीच्या मित्रांनो जाफर जात अं, जाफर जातीच्या मित्रांनो म्हशी घेऊन आले आहे. समोर तुम्ही पाहू शकता एक नंबर म- म्हैस आहे समोर. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात.
एक चाळीस.
अं, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
हो.
क्वालिटी तुमच्या समोर आहे. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. अं, जाफर जातीमध्ये किती वितान आहे असं का काही?
ही तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या वितान आहे का?
हो.
अं, किंमत किती म्हणली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर तिसऱ्या वितान म्हैस आहे. अं, कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं म्हणले तुमचं गाव?
राठी बोवा.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी तेवीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव एकोणचाळीस.
शहाऐंशी तेवीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव एकोणचाळीस. तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? आता किती दिवस घेऊन विलायला?
चार पाच दिवस घेत.
चार पाच दिवस घेऊन. माया अंगात सडायची, दुधाची गॅरंटी पक्की.
पक्के पक्के.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, अं, पक्की गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मित्रांनो आज पाहू शकता तुम्ही खूप चांगल्या क्वालिटीच्या जाफर जातीच्या मित्रांनो म्हैस आलेल्या आहेत. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मोठ्या मित्रांनो मोठ्या मोपाची म्हैस आहे. तर पाहूया काय किंमत सांगता त्या म्हशीची. घ्या इकडे, आणा इकडे आणा. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. पाऊस चालू आहे, पाऊस थोडा थांबलेला आहे मित्रांनो. आता रात्रपासून पाऊस चालू होता. काय सांगली हो किंमत याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. दुधाची गॅरंटी काय?
दूध पहिले सात सात दिली.
म्हणजे चौदा लिटर पक्का गॅरंटी दुधाची दुधाची. आणि किती वितान असं म्हणले?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वितान मायांगा साडे संपूर्ण गॅरंटी पक्की. तुमचं गाव कोणतं आहे?
पळशी.
अं, इथल्या वसमत बसलं का?
हा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस सत्त्याण्णव त्रेपन्न शहाऐंशी.
अठ्ठ्याहत्तर एकवीस सत्त्याण्णव त्रेपन्न शहाऐंशी. आता किती दिवस घेऊन विलायला?
आठ दिवस घेईल.
आठ दिवस घेईन मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, पळशी म्हणून एक गाव आहे वसमत तालुक्यामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, मी कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे ही. चौदा लिटर प प्लस झालेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या बाजारामध्ये पाहू शकता तुम्ही एक नंबर मुरा जातीची मित्रांनो वगार आलेली आहे. क्वालिटी तुमच्या समोर समोर आहे. खूप चांगली तयारीमधली मित्रांनो म- वगार आहे. करून घ्या. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. आपल्या खंडोबा परभणी बाजारामध्ये आलेली आहे. तर काय सांगितलं दादा किंमत तिची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. तर पहिल्या वितान आहे ना?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, दुसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय?
कडदात बाकी आहेत अजून.
दुधा
पहिलं दहा लिटर दिली.
पहिले लिटर पहिल्या वितानं मित्रांनो दहा लिटर दिलेली आहे. अं, पाहू शकता तुम्ही, दहा लिटर पण झालेली आहे पहिल्या वितानं. आता दुसऱ्या वितान आहे. आता किती दिवस घेईन विलायला?
याला तसं आठ दहा दिवस लागतात.
आठ दहा दिवस घेईन. गाव कोणतं म्हणजे तुमचं? अर् अर्धापूर का?
अर्धापूर कुंभारवाडी. अर्धापूर कुंभारवाडी.
अजदापूर हे पूर्णा पूर्णा
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव
तालुका पूर्णा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी डबल सात साठ एकतीस.
चौऱ्याऐंशी डबल सात साठ एकतीस.
तर मायांगा सगळ्याची गॅरंटी पक्की.
हो.
तर मित्रांनो, कोणाला ही वगैरे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दहा लिटर प्लस झालेली आहे. आता फक्त दुसऱ्या वितान आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, समोर पाहू शकता जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मोठ्या मापाची मित्रांनो आज या तीस ऑक्टोबरच्या अं, म्हैस बाजारामध्ये म्हणजे परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहेत. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर काय सांगली हो किंमत तिची?
एकवीस.
एक लाख
वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगेल. तर किती वितान असणार ती?
दुसऱ्या तिसऱ्या असं.
दुसऱ्या तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे ही. हा, दुधाची गॅरंटी काय?
दुधाची पाच लिटर.
हा, पाच लिटर एका टायमाला का?
हो.
म्हणजे दहा लिटर प्लस झाली मित्रांनो अं, म्हैस आहे. तर किती दिवस घेऊन म्हणली विलायला?
गेलेली ते का पिल्लू हे ते पिल्लू.
विलेली आहे. हिच्या खाली काय आहे? खाली आहे का वगैरे आहे?
वगर वगर.
वगैरे आहे मित्रांनो. कधी विल्ली?
सोमवार आपलं रविवारी येईल.
रविवारी विल्लेली आहे मित्रांनो. गाव कोणते तुमचं म्हणले?
सैदना पिंपळावर.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव अठरा तेहतीस.
नव्वद एकोणपन्नास या किंमत किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
होय ना.
किमती मित्रांनो व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये बसल्या किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये फक्त तुम्हाला ज- चांगल्या क्वालिटीच्या जाफर म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील. दर गुरुवारी मित्रांनो हा परभणीचा खंडोबा म्हैस बाजार भर भरतो. तर क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. किती वितान असणार होई? तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय?
म्हणजे अ, पाल्टी घेतली होती का मित्रांनो? पाल्टी म्हैस घेतलेली आहे. आता किती दिवस घेणे विलायला?
आठ दिवस.
आठ दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
तारकळस.
तडकर इथलंच ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन शहाण्णव शहात्तर चोपन्न चोपन्न.
एक्क्याण्णव छप्पन शहाण्णव शहात्तर चो चोपन्न. तर दादा, हे म्हणजे याची अं, ही राहील ना का मायांगा सड्याची गॅरंटी पक्की? दुधा दुधाची गॅरंटी नाही फक्त. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये जाफर जातीच्या खूप म्हशी येतात. खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो जाफर म्हशीसाठी. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. आडालची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. सडं पाहू शकता तुम्ही. एक नंबर मोठे मापाची म्हैस आहे. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येत येत असतात. आज अं, एक अं, ती तीस ऑक्टोबरचा बाजार आहे मित्रांनो हा. तर काका, काय सांगली किंमत याची तुमची आहे का? काय सांगितलं दादा?
एक चाळीस एक चाळीस इंच.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची. आता गाभण आहे का? किती दिवस घेऊन विलायला?
आठ दिवस घे.
आठ दिवस घेईन का? गाव कोणतं आहे तुमचं?
मसला खुर्द.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर एकोणतीस अकरा पंच्याऐंशी.
हा. दुधाची गॅरंटी काय?
बारा लिटर.
बा दोन टायमाचं बारा लिटर अं, ची गॅरंटी आहे. तर अं, मायांगा सडे संपूर्ण गॅरंटी पक्की. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर एकोणतीस अकरा पंच्याऐंशी.
हा दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, समोर पाहू शकता, एक नंबर म्हैस आहे. अं, बारा लिटर ना? बारा लिटर प्लस झालेली शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आज आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या मित्रांनो म्हशी एक नंबर आलेले आहेत. दोन म्हशी मित्रांनो काकांना आणलेल्या आहेत. अं, दोन्ही पण मित्रांनो अं, जाफराबाद जा- जाफराबादमध्ये येतात मित्रांनो. जाफरा जातीच्या मित्रांनो दोन्ही पण म्हशी आहेत. तर काका, काय सांगली याची किंमत? होय, किंमत काय म्हणली याची? किंमत काय सांगली याची? एक लाख पंचवीस हजार का? आणि हिची काय म्हणले? हा, हिची दीड लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो आणि हिची एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर की आता किती महिने ला- लागलेली आहे आता? आठ आठ दिवस घेता?
हा, आठ आठ दहा दहा दिवस.
आठ आठ दहा दहा दिवस घेता मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय दोन्हीची? एका टायमाला का? हिची किती म्हणली? दोन टायमाला दहा लिटर आणि हिचं चौदा लिटर मित्रांनो दोन दोन टायमाचं. तर अं, काय काय किंमत कमी जास्त होईल ना? अं, मायांगा सड्याची दुधाची गॅरंटी पक्की. अं, दु- अं, गाव कोणते तुमचं? वडद मित्रांनो, जवळ बाजारपाशी येत आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा. पंचा पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अं, बासष्ट का पासष्ट अठ्ठ्याहत्तर झिरो सात. तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, दोन म्हशी आहेत या. अं, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे शेतकऱ्याच्या हातात दोन्ही पण. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. नमस्कार. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे ही. प्युअर जा जाफराबादीमध्ये येते मित्रांनो ही म्हैस. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो किंमत हिची? हिच्या खाली काय सध्या आता वगैरे मित्रांनो? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर सध्या दूध काय चालू आहे? चार चार लिटर, आठ लिटर प्लस गॅरंटी पक्की.
सहा सहा पिलेली आहे मित्रांनो. सध्या कच्चं दूध चालू असल्यामुळं आठ आठ लिटर दूध कच्चं दूध चालू आहे. रात्री जनलेली आहे मित्रांनो. तर तुमचं गाव कोणते म्हणले?
डिग्रस कराळे.
डिग्रस करायला मी शेतकरी आहे मित्रांनो. त्या त्या गावामध्ये म्हणजे खूप चांगली व्यवस्था करतात याचा म्हशीचा.
नाही, पालट्या म्हशी घेऊ विकतात.
पालट्या म्हशी घेऊन विकतात का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस अडतीस शहाण्णव ऐंशी.
हां, कमी जास्त किंमत होईल ना? पक्की गॅरंटी संपूर्ण दुधाची, माया साड्याची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो रात्री जनलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
इकली का ही?
हॉटेलची क्वालिटी पाहू शकता.
इकली म्हणा की आता कमी जास्ती काय.
विकली का? केवळ कोणा दिली?
ही सव्वा लाखाला देऊन टाक.
सोळा लाखाला दिली का? तर मित्रांनो सोळा लाखाला दिलेली आहे. अजून पण आहेत का म्हशी तुमच्याकडे?
नाही, म्हशी नाही, पालट्या आहेत घरी.
पालटी आहेत का?
हा, सहा सहा सात सात महिन्याच्या.
सहा सात सहा सहा महिने मित्रांनो पालटी म्हशी आहेत यांच्यापाशी. तर विक्री नाहीत ना त्या?
हा, विक्री सध्या नाही, जेव्हा दटल्या तेव्हा विक्रीला.
हा ठीक आहे. नमस्कार. पाहू शकता खूप मोठ्या मापाच्या जाफराबादीच्या दोन्ही म्हशी आणल्या आहेत, शेतकऱ्यांना आणलेल्या आहेत मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. क्वालिटी पाहू शकता, आडेलची आडेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या दोन म्हशी आहेत मित्रांनो. या दोन्ही म्हशीची पण किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. दादा याची काय म्हणली किंमत? हा, दोन लाख रुपये किंमत सांगायला तर सोडता का? परवा जरा चिखल झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला का म्हशी सोडून दाखवत नाही. दोन लाख रुपये किंमत सांगायले. तर पाहूया का दुधाची गॅरंटी कायची? अठरा लिटर पक्की गॅरंटी दुधाची, मायांगाची साडे संपूर्ण गॅरंटी. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
शेवडी.
शेवडी का? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात एकोणचाळीस चाळीस बावन्न.
पंच्याहत्तर झिरो सात एकोणचाळीस चाळीस बावन्न. मित्रांनो किती दिवस घ्या आता विलायला? विलायला दिवस किती घेईन?
आठ आठ दहा दिवस घेईल.
आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता जाफर जाफरी जाफर जातामध्ये मित्रांनो एक नंबर मित्रांनो ही म्हैस आहे. तर ही पण शेतकऱ्याचीच म्हैस आहे. दोन म्हैस आणलेली आहेत. पाहू शकता. हिची काय म्हणली हो किंमत?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर आता किती वितान असं?
ही आता दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान आहे का?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय याची?
हिची बी सोळा लिटर.
हिची पण सोळा लिटर प्लस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे मोठ्या मापाच्या दुधाच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांचा नंबर पण देतो. दोन म्हशी आणलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता हिची दोन लाख रुपये किंमत सांगलेली आहे. हिची एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगायली आहेत मित्रांनो. सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. हिच्या मायांगा सगळ्या संपूर्ण गॅरंटी. आता किती दिवस घेऊन विलायला ही?
आठ दिवसाची.
आठ दिवस घेईन मित्रांनो. तर तुमचं गाव कोणते म्हणले?
शेवडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात एकोणचाळीस चाळीस बावन्न.
पंच्याहत्तर झिरो सात एकोणचाळीस चाळीस बावन्न. तर मित्रांनो शेतकरी आहेत आणि आपले रोज व्हिडिओ पाहतात आपल्या चॅनलवर. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण मी खंडोबा म्हैस बाजाराचा संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. वीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. पाऊस पण मित्रांनो रात्रपासून पाऊस पडलेला आहे, त्यामुळे जास्त बाजारामध्ये चिखल झालेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता संपूर्ण चिखल चिखल झालेला आहे बाजारामध्ये. तरी पण वीस मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ पहिल्यांदा येणार आहे. नंतर मित्रांनो फेसबुक पेजवर व्हिडिओ येईल. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोण मित्रांनो नवीन असेल तर फॉलो करा. तर पाहू शकता संपूर्ण चिखल चिखल झालेला आहे बाजारामध्ये. त्यामुळे व्हिडिओ इथं थांबवतो. त्या शेतकऱ्या हिंगोली आपल्या परभणी जिल्ह्याचा संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. त्यामुळे जसं कोण शेअर करा. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो आता.